हिराबाग कॉर्नरजवळ असणाऱ्या एका अपार्टमेंटमधील फ्लॅटच्या उघड्या दरवाजात घुसून कोणी घरात नसल्याचं पाहून अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केली. घरातील कपाटात ठेवलेली रोख रक्कम आणि सोन्या चांदीच्या दागिन्यांसह एक लाख चव्वेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी अजय दिलीप माने, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की अजय माने हे व्यापारी असून शहरातील हिराबाग कॉर्नरजवळ असणाऱ्या एका अपार्टमेंटमध्ये कुटुंबियांसोबत राहतात. सोमवार दिनांक बावीस एप्रिल रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास माने यांच्या घरात कोणीही नव्हतं आणि घरातील सर्वजण कामात व्यस्त होते. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी घराच्या उघड्या दरवाज्यातून आत प्रवेश केला. बेडरूममध्ये असणाऱ्या प्लायवूडच्या कपाटातील तिजोरीत ठेवलेले सात हजार रुपये रोख आणि सोन्या चांदीचे दागिने असा एकूण एक लाख चव्वेचाळीस हजारांचा मुद्देमाल चोरून चोरट्यांनी पलायन केले. सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अजय माने हे घरी आल्यानंतर सदर चोरीची घटना निदर्शनास आली. यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेचं गांभीर्य ओळखून उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी तातडीनं घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. भर दिवसा घडलेल्या या चोरीच्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.